आपला देव आपल्याला भेटण्यासाठी आला.
करकटावरी
आपला देव आपल्याला भेटण्यासाठी
उभे
देवा,
विठेवरी, उभे विठेवरी,
क्षमा कर रे या भक्त पुंडलिका.
का म्हणून?
कारण या विश्वाचा देव, माझा देव मला भेटण्यासाठी आला, पण या पुंडलिकानं त्याला या फेकलेल्या विटेवर उभा केला.
हे पुंडलिक, देवाला विठेवर उभा केलास म्हणून तू चिंतित झालास. चिंता करू नकोस, कारण तू फेकलेली वीट म्हणजे कुणी सामान्य नव्हे.
सामान्य नव्हे?
होय, तू फेकलेली वीट म्हणजे साक्षात स्वर्गलोकी वास्तव्य करणारा देवराज इंद्र होय.
देवराज इंद्र?
हो.
देवा, तो कसा काय?
यालाही कारण आहे. स्वर्गलोकीचा देवराज इंद्र या विटेच्या स्वरूपात का? याला कारण म्हणजे त्वष्टा महंतांचा पुत्र वृत्रासूर, त्या वृत्रासुराचा आणि देवराज इंद्राचा संघर्ष झाला. त्या संघर्षात वृत्रासुराचा शेवट देवराज इंद्रानं केला, म्हणून त्वष्टा महंतांनी देवराज इंद्राला शाप दिला, तू वीट होऊन पडशील. तोच शाप सत्य ठरला. देवराज इंद्र अगदी विटेच्या स्वरूपात या भूवरी येऊन पडला. तेव्हाच अगदी देवराज इंद्राला त्याने शापही दिला. या विश्वाचा हरिहर परब्रह्म म्हणजेच साक्षात वैकुंठीचा नारायण द्वापारयुगात गोपाल कृष्ण या तत्वानं नटेल, त्याच्या पदस्पर्शानं तुझा उद्धार होईल. तेव्हा केवळ देवराज इंद्राचा उद्धार करण्यासाठी हे सारं सर्वस्व मीच घडविलंय. चिंता करू नकोस.
मग देवा, तुझ्या तत्वाला आणि मी या फेकलेल्या विटेला काहीतरी महत्व राहिला पाहिजे देवा.
हा, हे पुंडलिक, अरे सर्वत्र दलदल निर्माण झाली. पाण्याचा उपद्रव देवाला होऊ नये म्हणून अगदी वीट तू फेकिलीस म्हणे त्या विठेला आणि देवाला काहीतरी महत्व या विश्वात राहायला हवंय.
हा देवा.
राहील ना. अरे तू फेकलेल्या विठेवर मी स्थिर झालो, अर्थात मी स्थित झालो, म्हणजेच या विठेवर मी अचल झालो. म्हणून आजपासून हे सारं विश्व मला विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
हे पुंडलिक, विवेकाचा स्तंभ म्हणजेच ठोंबा, विवेकाचा स्तंभ म्हणजेच ठोंबा.
हा देवा.
मी जो उभा आहे ना तो एका ठोंब्याप्रमाणे, म्हणून आजपासून हे सारं विश्व मला विठोबा
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
हे पुंडलिक, अखेर विश्वाच्या ठाई मला विविध नावाने ओळखलं गेलं.
हा देवा.
माझ्या रंगावरून कोणी मला घन निळा म्हटलं, कोणी काळ्याही म्हटलं, पण माझा जो रंग आहे ना तो म्हणजे पांडुर. पांडुर माझा रंग, म्हणून म्हणते मज पांडुरंग.
पांडुरंग हरी जय जय.